अटारवाडीकरांच्या मैदानातील श्री काळबाई यात्रा उत्साहानिमित्त आयोजित आणि मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि सुंदर अशी लढत चालवली कोण होत एक नंबरचा मारकरी जिगरवाज महिला आणि त्यावरती बसणाऱ्या मारदानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय पड्याल सोन्या आड्यालॅकड्याला घरचा असाज आहे पड्या तिकड्या सुंदर अशी गाडी पोचू आहे शेवटच्या क्षणाला लढत झाली कडनं सुद्धा लढत दिली पळ्याल्या कडला मुळशीकर मधी भिला रडीकर पड्या ज्याच्या फेवरेकर काटा किर लढत झाली कुणी खेला एक नंबर आणि साध्य करून दाखवलं